कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील कुरुंदवाड मजरेवाडी येथील दत्तनगरमधील त्रिमूर्ती नायकू सूर्यवंशी यांच्या घरात कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून घरातील रोख रक्कम साडेसात हजार रुपयांसह साठ हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केलेत. बुधवार दिनांक दहा रोजी मध्यरात्री ही चोरीची घटना घडली. चोरीचा प्रकार सकाळी उघडकीस आला. याबाबत फिर्यादी त्रिमूर्ती सूर्यवंशी यांनी येथील पोलिसात दिले. तसेच दत्तवाड तालुका शिरोळ येथे नदीवेस रस्त्यावर असलेल्या नेमिनाथ अन्नू मुरगुंडे यांच्या घराचे कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरातील मौल्यवान वस्तू चोरून नेल्यात. मुरगुंडे यांनी कुटुंबासह चार दिवसांपासून इचलकरंजी येथे वास्तव्यास आहेत. मात्र घरातील सीसीटीव्हीमध्ये चोरटे कैद झालेत. सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार सूर्यवंशी शहरालगत असलेल्या दत्तनगरमध्ये वास्तव्यास आहेत. घरी कोणी नसल्याचं ओळखून अज्ञात चोरट्यांनी गुरुवारी मध्यरात्री घराचा कडी कोयंडा उचकटून घरातील कपाटातील रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याचा प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आलाय. अधिक तपास police head constable Vivek Karade आणि ज्ञानेश्वर सानप करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.